राष्ट्रवादीतील स्वतःचं महत्त्व टिकवण्यासाठी काही नेते शरद पवारांना विरोध करत आहेत. आमदारांनाही धमकावलंय, रोहित पवारांचा खळबळजनक दावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील 35 आमदारांनी पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सुनेत्रा पवार यांचं नाव सुचवलंय. तसेच राष्ट्रवादीतील 32 ते 33 संघटनांच्या प्रमुखांनी सुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष या सुनेत्रा पवारच असाव्यात असा प्रस्ताव मांडला आहे. मला प्रसारमाध्यमांद्वारे ही गोष्ट समजली. सुनेत्रा काकींच्या नावाला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पाठिंबा देणारे 35 आमदार, अन्य पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. आमचाही सुनेत्रा काकींना बाहेरून पाठिंबा आहे, असं वक्तव्य शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी म्हटलंय. ते मंगळवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. नरहरी झिरवाळ यांनी राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत आपली भूमिका स्पष्टपणे मांडली होती. झिरवाळ यांना भीती घालण्यासाठी त्यांच्याबाबत तो प्रकार घडलेला नाही ना. तुम्ही एका आमदाराला भीती घालू शकता, पण 35 आमदारांना भीती कशी घालू शकता, असा संशय रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे. यावेळी रोहित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातील अंतर्गत घडामोडींविषयी सविस्तरपणे भाष्य केलं आहे. आम्ही सध्या दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा थांबवलेली आहे. आता तेच याबाबत चर्चा करत आहेत. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं की ते आमदारांना बैठकीला बोलवतात, एका रांगेत बसवून सांगतात की विलिनीकरणाबाबत बोलू नका, असा दावा रोहित पवार यांनी केला आहे. आमच्यासाठी विलिनीकरणाचा विषय संपलेला आहे. अजितदादा असताना आमच्यात काही चर्चा झाली होती हे आम्हालाच माहीत आहे. आम्ही दादांसोबत NDA आघाडीत सामील व्हायचं की अजितदादा सत्तेच्या बाहेर येऊन आमच्यासोबत रस्त्यावरची लढाई लढणार होती, या विषयाबाबत दादा आणि आमच्यात चर्चा झाली होती. पण आज अजितदादा नाहीत, त्यामुळे या सगळ्याविषयी चर्चा करणे गौण आहे. त्यामुळे या विषयाला आमच्याकडून पूर्णविराम लागलेला आहे, असं रोहित पवार यांनी म्हटलं आहे. अजितदादा गेल्यानंतर लगेच चर्चा सुरू झाल्या. काही नेत्यांचं राष्ट्रवादीतील महत्त्व टिकून राहावं यासाठी हे नेते मुद्दाम पवारसाहेब आणि सुप्रियाताईंना विरोध करत आहेत. विलिनीकरणाची चर्चा होत राहिली आणि आपण शरद पवार सुप्रिया सुळेंना विरोध केला तर आपले महत्त्व टिकून राहील असं या नेत्यांना वाटत आहे, असं रोहित पवार यांनी म्हटलं.
चर्चा तेच जास्त करतायत. खरं तर मला त्याच गोष्टीचं आश्चर्य आहे. आमदारांना बोलवतात, पुढे एका लाईनीत बसवतात आणि सांगतात की बाहेर जाऊन तुम्ही विलिनीकरणाबद्दल बोलू नका. अरे विषय संपलेला आहे. अजितदादा असताना अजितदादांबरोबर आमची चर्चा काय झाली हे त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे. अजितदादांशी बोलत असताना दादांबरोबर आम्ही NDA बरोबर जायचं का दादा बाहेर येऊन रस्त्यावरची लढाई आमच्याबरोबर लढणार, हे दादांमध्ये आणि आमच्यामध्ये त्या ठिकाणी हा विषय झालेला आहे. आज दादा नाही आहेत, त्यामुळे याच विषयावर चर्चा करणं गौण आहे. आणि त्यामुळेच मी सांगतो की आमच्यासाठी या विषयाला पूर्णविराम लागलेला आहे दादा गेल्यानंतर लगेचच्या लगेच. त्यामुळे मुद्दामून काही नेत्यांचं महत्व त्या पक्षामध्ये राहावं आणि ते नेते हे पवार साहेबांना, सुप्रियाताईंना, आम्हाला तिथं विरोध करतायत आणि विरोध करतायत म्हणून त्यांचं महत्व आहे. हे सारखं सारखं टिकावं म्हणून सारखं सारखं विषय हे तेच त्या ठिकाणी तिथं आणत आहेत. याच्यावर अनेक विषय आहेत. जर त्यांना खरं दादा भेटले होते नव्हते, सोपा विषय आहे की अजितदादा जेव्हा केव्हा भेटायचे ते जयंत पाटील साहेबांच्या घरी भेटायचे. जयंत पाटील साहेबांच्या घरासमोर लोढा साहेबांचं घर आहे, तिथं सीसीटीव्ही कॅमेरा असतील. गेल्या 1.5 वर्षाचे सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज तुम्ही तिथं आणा, बघा, तुम्हाला कळेल दादा किती 13 वेळा भेटले का 14 वेळा भेटले, ते काय भेटले, कसं भेटले याच्यावर मी नीट सांगेल. पण विषय एवढाच आहे की आज ऍक्सिडेंट झाला कसा, ब्लॅक बॉक्स जळला आणि तो आता भारताच्या बाहेर पाठवला जातोय. हे जे काही विषय आहेत ते आमच्यासाठी महत्वाचे आहेत. त्यामुळे अनेक लोक म्हणतायत की विलिनीकरणाबद्दल तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत, त्याचं काय झालं? आमच्यासाठी विलिनीकरण आणि राजकारण हे दुय्यम आहे. आज कशाची कुठल्या गोष्टीची महत्वाची, कुठल्या गोष्टीचं महत्व आहे की दादांच्या बाबतीत प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होणं हे आमच्यासारखी महत्वाचे. त्याच्यामुळेच आम्ही फक्त त्या विषयावर फोकस करून आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.